नमस्कार मंडळी, विषय वेगळा या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. हा तुम्ही पाहताय girgaonचा पॉश एरिया आणि या पॉश एरियामध्ये गेली 50 वर्ष एक व्यक्ती राहतोय आणि तो कसा जगतोय ते आपण त्यांनाच विचारूया. रखरखीत पडलेलं ऊन आणि या उन्हामध्ये ह्या झाडाची ही सावली आणि हेच ते आजोबा गेली 50 वर्ष या मुंबईच्या विभागामध्ये राहत आहेत, आपलं उदरनिर्वाह करतायत. काका, तुमचं नाव काय?
विठ्ठल धोंडू जाधव, रायगड जिल्हा, टोलगाव.
गाव कुठलं? आणि तुम्ही रायगडमधले तुम्ही, आणि इकडे तुम्ही किती वर्षापासून आहे मुंबईमध्ये?
1960ला
आ 1960ला मुंबईमध्ये आलात तुम्ही.
1960ला मुंबईला आलो मी.
आणि काय करता काय तुम्ही?
हां, पहिले राखी किती कारखाना करता मदनपुरामध्ये होतो.
तुम्ही काय करता काय, कामधंदा काय करता? मदनपुरामध्ये काय करायचे?
रक्षाबंधन, त्या मोठ्या मोठ्या राख्या बांधायच्या ना.
रक्षाच्या, अच्छा, राखी बनवायचे.
हां, नलबाजारमध्ये होतो 20 वर्ष.
हां हां
त्या हातातल्या बांगड्या बांधायच्या, लाखेच्या लाखेच्या बांगड्या बांधायच्या ना हातातल्या.
हां, तिकडे काय केलं? तिकडे काय केलं? अच्छा, त्या बांगड्या, लाखेच्या बांगड्या बनवायचे.
हां, त्या
आता तुमचं कोण आहे इकडे मुंबईमध्ये?
आता इकडे माझा पुतण्या आहे विराला, पण आजच बाकी नाही करत.
हां, मग कुठे?
आता मी तुम्हाला सांगतो खरी आहे. काय आला, मी भाऊ आणि माझ्या संघात होतो ना मी. मला भावाच्या मुलीने मला विजयनगर माहिती आहे, विजयनगरला 10-15 वर्ष गेली.
हां
तेव्हा मी वॉचमनची नोकरी करायची
हां
12-15 वर्ष.
हां
तिथून मग मोठ्या भावाच्या मुलाकडे नेऊन सोडली विरारला.
हां
विरार 3 वर्ष ठेवला ना त्यांनी मला.
हां
3 वर्ष ठेवला, काम करतात बंद झाला.
हां
तर त्याने 3 वर्षानंतर बोलतो, आता तुम्ही वसईला आणून सोडली आणि स्वतः बोललो कुठे पण जातो.
हां, अच्छा. आता तुमचं कोण नाही आहे?
मला कोण येतोय 81.
आता तुम्ही एकटे आहे. आता तुमचं वय किती? 81 वर्ष वय आहे. आणि तुमचं हे जेवणाचं वगैरे कसं काय असतं?
ते आता कोण देतो, तुमच्यासारखा देतोय तो खातो नाही येतो.
अच्छा अच्छा. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आज 50 ते 60 वर्ष हे व्यक्ती मुंबईमध्ये राहत आहेत आणि त्यांची ही परिस्थिती अशी आहे.
आता जवळ दिले ते.
आज त्यांच्या पाठीपुढे कोणी नाही. जर या रस्त्याने तुम्ही जर जात असाल तर हे झाड आहे, या झाडाखाली ते बसतात. जर तुम्हाला काय दोन घास त्यांना जेवण द्यायची इच्छा असेल तर तुम्ही देऊन जाऊ शकता. तर यांना पैसा नको आहे, दोन घास जरी जेवण मिळालं तरी त्यात ते समाधानी आहेत.
विल्सन कॉलेजच्या समोर हे छोटंसं चिंचेचं झाड आहे. ह्या झाडाखाली ते दिवसभर बसलेले असतात. या झाडावरतीच त्यांचा अंथरूण वगैरे ठेवलेलं असतं आणि रात्रीच्या वेळी बसस्टॉपच्या पाठी जाऊन झोपतात. तर निराधाराला कोणाचा आधार? तर मंडळी, शक्य होत असेल, तिथून जात असाल तर नक्की दोन घास पोटाची खळगी भरतील एवढी त्यांना मदत करा. मित्रांनो, माझ्या आईवडिलांची शिकवण आहे, स्वतःसाठी मागण्यापेक्षा दुसऱ्यासाठी मागा, तुम्हाला कधी कमी पडणार नाही. तर मंडळी, हा माझा व्हिडिओ बघून जर त्यांची थोडीशी जरी मदत झाली तरी मला हा व्हिडिओ बनवण्याचं सार्थक होईल माझं आणि मी स्वतःला भाग्यवान समजेन की मी कोणाच्या तरी कामी आलो. धन्यवाद, नमस्कार.